Ramdas Kadam यांनी मोठं वक्तव्य करून महायुतीत फटाके वाजवलेत. फडणवीस हे कदमांची मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार आहेत. रामदास कदम यांनी रवींद्र चव्हाण यांच्या संदर्भात वक्तव्य करून महायुतीत फटाके वाजवलेत. महायुतीमध्ये मोठा वाद निर्माण झालाय, यामुळे रवींद्र चव्हाण यांच्या संदर्भात रामदास कदमांनी टीका केली. त्यानंतर फडणवीस या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी बोलणार असल्याची माहिती समोर आली आहे.
काय फक्त चमचेगिरी करण्यापेक्षा, शायनिंग मारण्यापेक्षा खऱ्या अर्थानं काम झालं पाहिजे. तिथे अजून अनेक पूल झाले नाहीत, अनेक ब्रिजेस झाले नाहीत. जे एका बाजूला रस्ता आहे त्याच्यामध्ये खड्ड्यामध्ये सगळे रस्ते आहेत, रस्ताच नाही आहे अशी अवस्था आहे. तर नुसती पाहणी देऊ कशासाठी? खरं तर त्यांचा राजीनामा आमच्या Devendra Fadnavis साहेबांनी घ्यायला पाहिजे. हा कुचकामी मंत्री आहे, मी डायरेक्ट सांगतोय आज युती असताना देखील, कारण कोकणवासियांचे हाल आम्हाला बघवत नाही.
रामदासभाई टोकाचं बोलतात, त्यांनी आमची मनं देखील दुखावली जातात. शेवटी आम्ही माणसं आहोत, पन्नास गोष्टी आम्हाला देखील त्याच्या उत्तरादाखल बोलता येतील. जे मोठे नेते आहेत त्यांनी काहीतरी त्या ठिकाणी मला असं वाटतं पथ्य पाळलं पाहिजे. वारंवार भारतीय जनता पक्षाला असं बोलणं मला असं वाटतं हे आम्हाला मान्य नाही आणि या संदर्भात मी स्वतः शिंदे साहेबांशी बोललो.